नाशिकचे ट्रॅफिक पोलीस हवालदार सचिन जाधव यांनी घरगुती गणपती बाप्पांच्या देखाव्यातून एक सामाजिक संदेश दिलाय. या देखाव्यामधून त्यांनी वाहतूक नियमांची जनजागृती, अल्पवयीन मुलांनी वाहन चालवण्यामुळे होणारे दुष्परिणाम दाखवत पालक तसेच अठरा वर्ष वयोगटातील मुलांसाठी वाहन चालविण्याचे दुष्परिणाम दाखवले. अतिशय महत्त्वाचा आणि मोलाचा हा संदेश शहर वाहतूक विभागाचे पोलीस हवालदार सचिन जाधव यांनी आपल्या घरगुती गणपती बाप्पाच्या देखाव्यातून सादर केलाय. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे.
नमस्कार, मी पोलीस हवालदार सचिन जाधव, नेमणूक शहर वाहतूक विभाग, नाशिक शहर. घरगुती गणेशोत्सवानिमित्त मी माझ्या घरी वाहतूक नियमांची जनजागृतीबाबतचा हा देखावा सादर केला आहे. या देखावामध्ये वय वयाच्या अठरा वर्षाखालील मुलांनी वाहन चालवण्याबाबतचा हा देखावा आहे. गणेशोत्सव गणेशोत्सवामध्ये विद्यार्थी, कॉलनीतले लहान लहान मुले ते ग गणेशोत्सवाचा देखावा पाहण्यासाठी गर्दी करतात. त्यात विद्यार्थ्यांना व त्यांच्या पालकांना समजते की लहान मुलांनी काय कृती करू नये, त्याबाबत त्याची नियमांची जनजागृती होते. तरी अठरा वर्षाच्या मुलाला ती समज नसते वाहन चालवण्याबाबत. कायदे खूप कठोर झाले आहेत. त्याच्यामध्ये पालकांना पंचवीस हजार रुपये दंड आणि तीन वर्षापर्यंतची सजा होऊ शकते. तरी आपल्या लहान मुलांना वाहन चालवायला देऊ नये, तसेच पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांच्या लाडक्या गणरायाचं आगमन वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात झालंय. अनेक मंडळांनी विविध सामाजिक पर्यावरणपूरक देखावे सादर करत संदेश दिले, तर घरगुती गणपती बाप्पांच्या आरासही मनमोहक ठरतायत. त्यातच आता नाशिकचे ट्रॅफिक पोलीस हवालदार सचिन जाधव यांनी साकारलेल्या या वाहतूक नियमांच्या जनजागृतीपर देखाव्याने सर्वांचंच लक्ष वेधलंय. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.